तर जंतर म्हणजे उपकरण आणि मंतर म्हणजे गणना. त्या ती हवा कशी आहे त्याच्यानुसार पुढचं सांगतात. म्हणजे पावसाळा कसा होईन, काय होईन, हिवाळा कसा होईन, काय होईन, असा अनुमान लावतात. की हे दोन याच्यात डिवायडेशन आहे. तर सकाळची बाजू समजा हे इकडून अशी सकाळी सहा ते सं दुपारी बारापर्यंत, दुपारी बारा नंतर इकडची बाजू. मग एकटा आहे तर काय होते, रस्ता आहे म्हणजे गेलं पाहिजे. तर असे चौदा वेगवेगळ्या प्रकारचे यंत्र अटी आहेत. पण मग आता कसं की ते चौदा मी तुम्हाला दाखवायले हा ब्लॉगच कमीत कमी चार पाच घंट्याचा बशीन. या जयपूरच्या जंतर मंतरची स्थापना सवाई जयसिंग याईनं करेल आहे भाऊ. हे घेतलं भाऊ आपण तिकीट. तिकीट होतं फिफ्टी टू रुपीज आणि इकडे जा लागते. चलो हे लिहिलं एंट्री, प्रवेश, इकडे प्रवेश घ्या लागते. चला भाऊ मग नवीन दिवस नवीन प्रवास, ॲज युजल एक नवीन ठिकाण. आपण येलाय राजस्थानमधील पिंक सिटी असलेल्या जयपूरच्या या जंतर मंतर ठिकाणी. तर हे आता जंतर मंतर म्हणजे काय, तर जंतर म्हणजे उपकरण आणि मंतर म्हणजे गणना. त्याचं हे असं एक ठिकाण आहे जंतर मंतर. याची माहिती सविस्तर देतो. चला, चौदा उपकरण आहेत अटी, ते पाहू आपण आता एक एक. हे आहे भाऊ बृहत सम्राट यंत्र. क्या बात है, सगळ्यात मोठं यंत्र आहे हे म्हटलं टायमिंगचं. म्हणजे या यंत्राचं कसं तुम्हाला सांगतो, या बाजूले एकशे ऐंशी अंश आणि या बाजूले एकशे ऐंशी अंश असं डिवायडेशन व्हायला आहे. म्हणजे पूर्वेकडे सकाळी सहा वाजेपासून दुपारी बारा वाजेलोकचा टाईम दाखवते आणि पश्चिमेकडे दुपारी बारा वाजेपासून संध्याकाळी सहा वाजेतकला लोकल टाईम दाखवते एक्झॅक्ट.
असं आहे, एवढी ॲक्युरसी आहे. दोन दोन सेकंदाची ॲक्युरसी हे दाखवू शकते. आता हे यंत्र एक्झॅक्ट टाईम दाखवते का हे आपण पाहू. समजा त्याचं जे लिहिलेलं आहे क्यू आर कोडवर, पहाटे क्यू आर कोड आहे, त्याचं म्हणणं आहे की दोन सेकंदापर्यंतची ॲक्युरसी आहे असं आहे. तर त्याच्या पहिले हा ठीक असा दरवाजा लागते. हे सध्या कुलूप लावायला दरवाजाले, पण याच्यानुसार म्हणजे या क्यू आर कोडनुसार भाऊ त्याचं असं म्हणणं आहे की हे गुरुपौर्णिमेच्या दिवशी म्हणजे जून जुलै महिन्यात एकदाच ते उघडते, असा झेंडा वर घेऊन जातात गव्हर्मेंट <clears throat> म्हणजे काही विद्वान लोक समजा, आणि गव्हर्मेंटच्या अखत्यारीत ते आहे, तर ते उघडते, झेंडा घेऊन जातात वर. वर म्हणजे कुठे? हे हे या इकडे या इकडे या दरवाजातून असं वर पायऱ्याने जातात झेंडा घेऊन, आणि त्या ती हवा कशी आहे त्याच्यानुसार पुढचं सांगतात. म्हणजे पावसाळा कसा होईन, काय होईन, हिवाळा कसा होईन, काय होईन, असा अनुमान लावतात असं म्हणतात. तर जसं मी ना पहिले सांगितलं होतं, थांबा मला इकडे येऊ द्या, जसं मी ना पहिले सांगितलं होतं की हे दोन याच्यात डिवायडेशन आहे. तर सकाळची बाजू समजा हे इकडून अशी सकाळी सहा ते सं दुपारी बारापर्यंत, दुपारी बारा नंतर इकडची बाजू. तर आता आपल्याला इकडच्या बाजून चेक करायला जाणार आहे. चला जाऊ आपण, देखेंगे चेक करके. खाली आपल्याला जाता येते. अरे मी एकटा जाते, मग एकटा आहे तर काय होते, रस्ता आहे म्हणजे गेलं पाहिजे. हे बा आता हे बा तुम्हाला घड्याळ दिसते का? घड्याळीत वाजले तीन वाजून बत्तीस मिनिटं, तीन वाजून बत्तीस मिनिटं. आता ह्या आठी ह्या दिल्यात, टाईल दिल्यात, ही एक एक टाईल पंधरा पंधरा मिनिटाची. आता तुम्हाला दिसते की नाही, एक मिनिट थांबा, मला कॅमेरा ॲडजस्ट करू द्या. एक एक टाईल पंधरा पंधरा मिनिटाची आहे. जसं हे पहा, हे एक टाईल आहे, हे लाईन दिसली, हे दुसरी टाईल आहे, हा पहा, हे दुसऱ्या टाईलची लाईन आहे. तर आपण टाईल मोजू, एक दोन तीन चार, हे झाला एक घंटा म्हणजे एक वाजले. हां, पाच सहा सात आठ म्हणजे दोन वाजले, नऊ दहा अकरा बारा म्हणजे तीन वाजले, आणि ते बाराच्या पुढे गेली. तर ते तिथं अशा अशा रेषा आहेत पहा, ह्या रेषा दिसल्या, ह्या आडव्या नाही, ह्या उभ्या उभ्या रेषा आहेत, ते सेकंद आहेत. तसं तिथंही आहे, त्यासाठी तिथं वर जावं लागेल, पण इथं हे बॅरिगेटिंग करून ठेवलं तर वर जाता येत नाही. पण त्या तेश तशा रेषा पाहायच्या, म्हणजे तीन वाजून कितीतरी मिनटं झाले, तर हे तीन वाजून तेहतीस मिनटं झाले.
असं आहे रे बा ते. तर असे चौदा वेगवेगळ्या प्रकारचे यंत्र अटी आहेत. पण मग आता कसं की ते चौदा मी तुम्हाला दाखवायले हा ब्लॉगच कमीत कमी चार पाच घंट्याचा बसीन, तुम्ही बोर होसान आहे की नाही. त्यापेक्षा सीधं इथं यायचं आणि चेक करून घ्यायचं. चौदा नवल नवल गोष्टी आहेत इथं. आणि एक एक पाहिली, आता ते समजून घ्या रे. आता मला मलाही थोडी माहीत आहे, मी क्यू आर हे करतो, त्याचं समजून घेतो आणि तुम्हाला दाखवतो, असा तो विषय आहे. हे कशी सगळ्यात मोठी होती आहे की नाही. आता अर्धाच भाग आहे, इकडचा अर्धा भाग दाखवतो. हा पुरा सावलीत आहे मला वाटते. हो, हा सावलीत आहे. म्हणजे या भागापासून आपण असं पंधरा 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 मिनिटाचं एक एक करत गेलो तर ठीक वाजता दुपारचे बारा आणि उठून मग एक वाजतापासून चालू होते. जसं हे तीन वाजले आणि तीन वाजून इतक्या मिनिटांना हे इकडे तुम्हाला ऊन दिसून राहिलं आणि इकडे सावली दिसून राहिली, असं ते कॅल्क्युलेशन आहे. चला बद्रे, त्या सगळ्यात मोठ्या यंत्राची हे एक साईट आहे भाऊ, बॅक साईड म्हणून आपण दिले. त्याच्या मागे सूर्य आहे, सूर्यावर खेळ आहे तो सगळा. व्याख्या केंद्र असं लिहिलेलं आहे बाबा. ठीक, इंटरप्रिटेशन सेंटर. इंटरप्रिटेशन सेंटरमध्ये भाऊ याच्या दहा मिनिटाची ते डॉक्युमेंटरी दाखवली याच्यात. प्रत्येक याचं ते दहा मिनिटात ते ना थोडं थोडं समजून सांगितलं. चांगली गोष्ट आहे. या जयपूरच्या जंतर मंतरची स्थापना सवाई जयसिंग यायनं करेल आहे भाऊ. आणि सवाई जयसिंगानं भाऊ हे सतराशे चोवीस पासून सतराशे चौतीस पर्यंत तयार करेल आहे. क्या बात है. याला आहे की नाही आपण खगोलीय वेधशाळा असंही म्हणू शकतो बा. हे बा, आणि सगळ्यात महत्त्वाचं आहे युनेस्कोच्या वर्ल्ड हेरिटेज साईटमध्ये या जंतर मंतरचा समावेश होते वेधशाळेचा. चला भाऊ, मग अपेक्षा आहे की तुम्हाला ही वेधशाळा जंतर मंतर हाही ब्लॉग आवडला असेल. आवडला असेल तर काय करावं लागते, लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब. चॅनलचं नाव लक्षात ठेवायचं, varhadi vishal. आपण भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये, कारण ज्ञानेश्वर माऊलीन म्हणेलच आहे, अवघे विश्वाची माझे घर. राम राम.